नमस्कार, M P S C notes क्लासेसमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण घेणार आहोत ग्राम प्रशासन भाग तीनमध्ये ग्रामसेवक या विषयावर. ग्रामसेवक याची नियुक्ती मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्नच्या कलम साठप्रमाणे करण्यात येते. ग्रामसेवक हा ग्रामपंचायतीचा प्रशासकीय अधिकारी व सचिव असतो. तसेच तो ग्रामसभेचा सचिव म्हणूनही कार्य करतो. ग्रामसेवकाची निवड. ग्रामसेवक याची निवड जिल्हा निवड समिती करते. त्याची नियुक्ती करण्याचा अधिकार हा मात्र जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना आहे. तसेच कोणत्याही ग्रामपंचायतीसाठी नियुक्त करावयाच्या ग्रामसेवकांची संख्या ठरवण्याचा अधिकारही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना असतो. याची बदली व बढती ही मुख्य कार्यकारी अधिकारीच करतात. ग्रामसेवकाचे पगार व भत्ते. ग्रामसेवक हा प्रत्यक्ष पंचायतीच्या सेवेत असला तरी तो जिल्हा सेवेतील वर्ग तीन म्हणजे क्लास थ्री अधिकारी असतो. त्याचे वेतन व भत्ते जिल्हा निधीतून देण्यात येतात. ग्रामसेवकाचे कार्य व कर्तव्ये. सामान्य जनता व पंचायत प्रशासन यामध्ये यामध्ये समन्वय साधणे तसेच पंचायत व जिल्हा प्रशासन यामध्ये समन्वय साधण्याच्या दृष्टीने ग्रामसेवकाचे स्थान हे महत्त्वाचे असते. ग्रामसेवकाकडे गावातील जन्म, मृत्यू आणि विवाह यांची नोंदणी ठेवण्याची जबाबदारी आहे व त्यामुळे त्याला बालविवाह प्रतिबंधक अधिकारी हा दर्जा देण्यात आला आहे. पूर्वी हा दर्जा पोलीस पाटील याला असे. ग्रामसेवक हा ग्रामपंचायत व ग्रामसभेचा सचिव या नात्याने काम पाहतो. धन्यवाद.